बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. गुरुवारी रात्रभर पुन्हा एकदा पावसाचं तांडव सुरू होतं, त्यामुळे धोका पातळीवरती गेलेल्या पंचगंगेनं आता आपलं अकराळ विक्राळ रूप दाखवायला सुरुवात केली आहे. आज सायंकाळी 7 वाजेपर्यंत राजाराम बंधाऱ्यावरील पंचगंगेची पाणी पातळी 45 फूट 10 इंचावर होती. जिल्ह्यातील 94 बंधारे पाण्याखाली असून 11 राज्यमार्ग आणि 37 जिल्हा मार्ग बंद आहेत. आज सकाळी काही काळ चक्क ऊन पडलं आणि महापुराची धास्ती घेतलेल्या कोल्हापूरकरांना काहीसा दिलासा मिळाला. पण दुपारनंतर पुन्हा पावसाच्या सरी कोसळू लागल्यानं पंचगंगा तासाला 1 ते 2 इंच वाढू लागली आहे. सुदैवानं आज राधानगरी धरणाचे 2 दरवाजे बंद झाले आहेत, पण अजूनही 4 दरवाजामधून 7212 क्युसेक्सनं विसर्ग सुरू आहे.
26 जुलै 2005ची आठवण अधिक तीव्र करणारा आजचा दिवस कोल्हापूरकरांनी मनात धाकधूक ठेवूनच अनुभवला. कारण आजही पंचगंगा धोका पातळीवर गेली असून पुराचं पाणी नागरी भागात हळूहळू पसरू लागलंय. आज सायंकाळी 6 वाजता पंचगंगेची पाणी पातळी 45 फूट 10 इंचावर गेली. 43 फुटाची धोक्याची पातळी ओलांडलेल्या पंचगंगेनं आता नागरी वस्तीत शिरकाव सुरू केलाय. जिल्ह्यातील 94 बंधारे सध्या पाण्याखाली आहेत. 11 राज्यमार्ग आणि 37 प्रमुख जिल्हा मार्ग पाण्यामुळे बंद आहेत. आंबेवाडी, चिखली यासह जिल्ह्यातील सुमारे 48 गावांना बेटाचं स्वरूप आलंय. रस्त्यावर पाणी आल्यानं Kolhapur Panhala, Kolhapur गगनबावडा हे प्रमुख रस्ते बंद आहेतच, पण तरीही पाऊस उसंत घ्यायला तयार नाही. आज सकाळी काही काळ आकाशातील काळे ढग कमी झाले आणि चक्क सूर्यदर्शन झालं. सुमारे अर्धा ते पाऊण तास ऊन पडल्यामुळं महापुराची धास्ती घेतलेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. पण ही परिस्थिती फार काळ राहिली नाही. पुन्हा दुपारी 1 नंतर पावसाच्या सरी सुरू झाल्या. त्यामुळं कोल्हापूरकरांचा आजचा संपूर्ण दिवस महापुराची पाणी पातळी किती वाढतीये या चिंतेतच गेला.
सुदैवानं आज सकाळी 10च्या दरम्यान राधानगरी धरणाचा एक दरवाजा बंद झाला, तर दुपारी 1च्या दरम्यान आणखी एक दरवाजा बंद झाला. त्यामुळं सध्या 4 दरवाजातून 7212 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे, तर अलमट्टी धरणातून 3 लाख क्युसेकनं विसर्ग होतोय. राजाराम बंधाऱ्यावरून पाणी पुढं जाण्याचा वेग 65,000 क्युसेकनं आहे. पण वरुण राजानं सुट्टी घेतली नसल्यानं मुसळधार पाऊस कोसळत असून महापुराची भीती प्रत्येक तासागणिक अधिक गडद बनत चालली आहे.